नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. आज डोंबिवली येथे अग्निशामक दलातर्फे महिलांना आग विझवण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा आग लागल्यानंतर काय करायला पाहिजे याची काही प्रात्यक्षिक अग्निशामक दलातर्फे दाखवण्यात आली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच महिला आणि पुरुष मंडळींनी यात भाग घेतला. चला पाहू त्याची काही क्षणचित्र.
स्वामींच्या याच्या कासेकर मॅडम यांनी आग विझवण्याचं प्रात्यक्षिक करून पहिल्यांदा बघितलेलं आहे. त्यांना भविष्यात कधी गरज पडू नये, पण पडली तर त्या करतील ना.